मी सर्वात प्रथम आजच्या या शुभारंभ प्रसंगी ज्यांना आज घरांच्या किल्ल्या मिळाल्या त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि घरासारखं घर असावं, नको नुसत्या भिंती. आणि म्हणून आता या ठिकाणी एक आनंदाचा दिवस आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आहे, आलाय. या मुंबईकरांना या मुंबईमध्ये आणण्यासाठी, या आपल्या मुंबईकरांना, मराठी माणसाला हक्काचं घर देण्याचं काम आपल्या सरकारचं आहे आणि ही जबाबदारी आमची आहे. ती पूर्णपणे प्रामाणिकपणे आम्ही पार पाडू आणि यामध्ये सगळ्या लोकांनी सहकार्य केलं पाहिजे, सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे. मग सरकार असू द्या, विरोधी पक्ष असू द्या, शेवटी लोकांना घरं मिळत आहेत. हा चांगला उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतोय.